नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
राज्यभर सर्वत्र गणेशोत्सव साजरा होताना बघायला मिळत आहे. येत्या मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे. अकरा दिवसांच्या बाप्पाचे मंगळवारी विसर्जन होणार आहे. त्याचसोबत सोमवारी ईद मिलाद सण आहे. त्यामुळे सोमवारी शासकीय सुट्टी आहे. परंतु मंगळवारी अनंत चतुर्दशी असल्याने ईदची सुट्टी अठरा सप्टेंबरला देण्यात आली आहे. ईद अ मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण असून यावेळी जुलूस या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. दरम्यान सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी आहे. त्यामुळे दोन्ही समाजांमध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या उद्देशाने ईद मिलादची सुट्टीही बुधवारी देण्यात आलेली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये बुधवारी जुलूस कार्यक्रम करण्याचा निर्णय मुस्लिम बांधवांनी घेतला आहे. त्यामुळे ईदची सुट्टी बुधवारी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर या व्यतिरिक्त राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांनी अठरा सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी असा निर्णय घ्यावा असे प्रशासन विभागाने कळवले आहे. त्यामुळे आता ईद मिलादची सुट्टी ही बुधवारी मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना लाँग विकेंड मिळणार आहे. अनंत चतुर्दशी आणि ईदची सुट्टी लागोपाठ आली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दोन दिवस सलग सुट्टी मिळणार आहे. मुस्लिम आणि हिंदू बांधवांमध्ये सलोखा राहावा यामुळे महाराष्ट्र सरकारकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.